अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अजून शेवटची सभा मानगावला मला जायचं आहे, त्यामुळे फार वेळ न घेता आळते गावामध्ये आज एक ताकदीची सभा होत्या आणि या सभेच्या निमित्तानं या मतदारसंघातल्या लोकांना आम्ही विनंती करायला आलेलो आहे, कारण की जिल्हा परिषद पंचायत समिती <clears throat> निवडणूक ही जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला योग्य निर्णय घेणं, चांगले उमेदवार निवडून देणं ही आपली, तुमची, आमची सर्वांची जबाबदारी. आणि ही जबाबदारी पार पडत असताना येणाऱ्या 7 तारखेला हात, धनुष्यबाण आणि शिट्टी अशा पद्धतीचे मशाल, आता माझं रेकॉर्डिंग झालं असलं नाही झालं आता, मशाल आणि शिट्टी या सगळ्या गोष्टी पुढे या ठिकाणी घेऊन जात असताना आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कारण की मी म्हणलं तसं ही निवडणूक जिल्हा परिषदची महत्वाची आहे, त्यामुळं कधी कधी स्लिप ऑफ टंग ज्या ठिकाणी झालं तरी शेवटी आज उद्धव ठाकरे साहेबांना फसवणारी माणसं मला वाटते उद्या आळत्यात येणार आहेत असे मला कळालं. ज्यांनी बाळासाहेब ठाकरे साहेबांना फसवलं ते उद्या मतं मागायला आळत्यात येणार आहेत आणि अनेक पक्ष बदलून काही पक्ष नव्या पक्षात जाणार आहेत असं सुद्धा माझ्या कानावर प्रवीणनं सांगितलं मला. प्रवीण बरोबर योग्य ती बातमी मला कानात सांगत असतो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण सगळेजण या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. मी म्हणलं तसं जिल्हा परिषदची निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे आणि या निवडणुकीमध्ये या जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणं, या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाला आधार देणं, या भूमिकेतून आम्ही सगळे मंडळी या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी उतरलेलो आहे. या तालुक्यामध्ये राजूबाबा आवळे असतील, राजू किसन आवळे असतील, राजू शेट्टी असतील, शिवसेनेचे आमचे सहकारी असतील, आम्ही सगळे मंडळी ताकदीनं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरा जातो.
जिल्हा परिषद आपल्याला महत्वाचे आहे, कारण की गावातला अंगणवाडीचा विषय असू दे, शाळेचा विषय असू दे, जलजीवनचा विषय असू दे, या सगळ्या बाबतीत जिल्हा परिषदचा सदस्य हा अत्यंत महत्वाचा असतो. आणि म्हणून ही निवडणूक आमच्यासाठी महत्वाची आहे का लोकांसाठी महत्वाची आहे, तर लोकांसाठी ही महत्वाची या ठिकाणी असणार. आज एका बाजूला महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना या निवडणुकीमध्ये सहभागी झालेलो आहोत. दुसऱ्या बाजूला महायुतीचं, भाजपचं, शिवसेनेचं पॅनल या ठिकाणी त्या उभा आहे. ज्या भाजपनं या राज्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्या शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना फोडली, उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ती आज मतं मागण्याचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये आणि या राज्यामध्ये करताय. वर्षभर शिवसेना भाजपची सत्ता या राज्यामध्ये या ठिकाणी आहे. नेमकं या सत्तेच्या माध्यमातून आम्हाला काय मिळालं? आज एकनाथ शिंदे साहेब उद्या या ठिकाणी येणार आहेत. मला वाटतं परवा हातकणंगल्याच्या नगरपालिकेला आले, त्यावेळी एक जुनं पत्र घेऊन आले. तसं प्रवीण आरत्यातलं कुठलं पत्र नाही ना, नाहीतर काय त्यांना सवय आहे की जुनी तारीख खोडायची आणि एखादं पत्र घेऊन यायचं आणि आळत्याला अमकं दिलं तमकं दिलं म्हणायचं. माझी त्यांना विनंती आहे, सगळं या ठिकाणी देव या ठिकाणी आजूबाजूला या ठिकाणी आहेत, देवभूमी आहे, कृपा करून खोटं बोलू नका एवढी माझी विनंती असते. नाहीतर रामलिंग आहे, रामलिंग बघून घेईल, त्यामुळे खोटं कृपा करून इथं बोलू नका अशी आमची त्यांना विनंती असणार. कारण की आज गेल्या वर्षभराच्या काळामध्ये या राज्यामध्ये असणाऱ्या सत्तेतल्या मंडळींचं चाललंय काय की आम्ही दररोज बातम्या ऐकतोय, 30 लाख कोटी आले, 40 लाख कोटी आले, नेमकं किती कोटी आले आम्हाला या ठिकाणी कळत नाही. या राज्यामध्ये आता भाजप आणि शिवसेनेची सत्ता गेल्या वर्षभराच्या काळामध्ये विधानसभेला ज्याचा उल्लेख राजू बाबांनी केला, एक वेगळं वातावरण होतं. लाडक्या बहिणींना या ठिकाणी 1500 रुपये आले. आमच्या बहिणींना वाटलं नवऱ्याला सोडून पैसे येतात, डायरेक्ट माझ्याकडे येतात, नवऱ्याला विचारायला लागत नाही. लय भारी वाटलं आमच्या बहिणीला. बहिणीला लक्षातच आलं नाही की तिकडे 1500 आले, 4000 महागाईनं नवऱ्याचा किस्सा कापलाय हे लक्षातच त्या ठिकाणी आलं. म्हणजे महागाईनं आमच्या नवऱ्याचा किस्सा कापलाय हे आमच्या बहिणींना आता वर्षभरामध्ये लक्षात त्या ठिकाणी आलं. आता वर्षभराच्या काळामध्ये डाळ स्वस्त झालेली आहे, गोड तेल स्वस्त झालेलं आहे, पेट्रोल 50 रुपये लिटर झालेलं आहे, सोनं 10,000 रुपये तोळा झालेला आहे. बरोबर आहे ना? का नाही?
सोनं कसं आहे आता? म्हणजे आज भाजप आणि शिवसेनेच्या काळात आमची डाळ मागली, गोडं तेल मागलं, सिलेंडर मागलं, पेट्रोल मागलं, सोनं मागलं. आज आमच्या सामान्य माणसाच्या घरामध्ये लग्न असेल तर त्या आईची इच्छा असते, वडिलाची इच्छा असते, एखादा सोन्याचा दागिना आमच्या मुलीला घालावा, एखादा सोन्याचा दागिना आमच्या मुलीला घालावा. मला वाटत नाही की आता सामान्य माणसाला हे स्वप्न या ठिकाणी पूर्ण होईल अशी शंका माझ्या मनामध्ये नाही. आता आई वडील म्हणतील की त्या लग्नाचा खर्च आणि सोनं याचा विचार केला तर दागिना घालतो, रजिस्टर लग्न जाऊन करून ये जा, मांडव नको, पत्रिका नको, जेवण नको, तो खर्चापेक्षा तुला एखादा दागिना देतो, अशी अवस्था आमच्या सामान्य माणसाची होणार. मग आजचे दिन कुणासाठी आले? आजचे दिन फक्त अडाणींसाठी आले, आजचे दिन बाकी कुणासाठी या ठिकाणी आले नाही. आज या राज्यामध्ये सामान्य माणसाला काय मिळालं? आज साधा गरिबी या ठिकाणी हटत नाही, रोजगार त्या ठिकाणी हटत नाही, अशी अवस्था या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांची. आज या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे. बदलापूरमध्ये आज 8 दिवसापूर्वी एका 4 वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी अत्याचार झाले. आज या महाराष्ट्रातल्या आई वडिलांना भीती वाटते, एखाद्या लहान मुलीला घरातनं बाहेर सोडायचं तर त्या मुलीला काय होईल का, अशी शंका या राज्यामध्ये निर्माण झाली. मग तुमचा कायदा कुठं आहे हो? तुमचं पोलीस खातं कुठं आहे? तुमचं पोलीस खातं फक्त मंत्र्यांना सुरक्षा द्यायला लागले, जे फुटलेले आहेत 50 खोकेवाले त्यांना सुरक्षा या ठिकाणी चालू आहे. सामान्य माणसाला सुरक्षा या ठिकाणी नाही, सामान्य माणसाला नाही. आज आमच्या आई वडिलांना, आमच्या लहान मुलीला या ठिकाणी एकटं सोडायला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये भीती वाटते. या पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये घडताना त्या ठिकाणी दिसते. ही परिस्थिती कुणाच्या काळात आहे? या भाजप आणि शिवसेनेच्या काळामध्ये ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे की या राज्यामधलं सरकार हे आपल्यासाठी काम करत नाही, शेतकऱ्यासाठी काम करत नाही. आज या राज्यामध्ये राजू शेट्टी ऊसाचा दर देण्यासाठी सातत्यानं संघर्ष या ठिकाणी करतात.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24 सदैव तत्पर.